Pratham Post.
हा भाऊ, रमेश बोलतो Latur.
Hello.
Hello.
हा, बोला बोला बोला.
काय नाही भाऊ, आमच्या लातूरमध्ये 9 दिवसापासून धनगर समाजाचे उपोषणाला बसले.
हो हो.
परिस्थिती गंभीर आहे.
हो.
तर त्यांची एकच इच्छा आहे की प्रशासनाच्या वतीने कमीत कमी पालकमंत्र्यांनी येऊन तरी आम्हाला शब्द द्यावा.
काय?
ते उपोषण सोडण्यासाठी.
त्यांना काय पत्र पाहिजे तर काय पत्र दिलंय?
नाही, पत्रावर नाही भागणार भाऊ, कारण त्याची पुन्हा कसं झालंय का तर
त्यांनी सगळीकडे हे पद्धत झाली आहे, कोणीतरी मंत्र्यांनी यावं, सोडावं, मंत्र्यांनी यावं, सोडावं.
म्हणजे धनगर समाजाचं भाऊ जरा थोडस, धनगर समाज आपल्या बरोबर आहे, भाजप बरोबर पहिल्यापासून.
बरोबर आहे ना, त्यांची बैठक झाली बरोबर, एवढी मोठी विस्तृत cm बरोबर, dcm बरोबर, 5-6 दिवसापूर्वी, तरी पण कोणाचं समाधान होत नाही, ते कोणी उठत नाही, करायचं काय आपण?
नाही तर आपण जर थोडस नाही केलं
आणि प्रत्येकाला पाहिजे की आमच्याबरोबर आमच्याकडे मोबाईल त्यांना पाठवा, गिरीश महाजनना पाठवा.
तर तुम्ही पालकमंत्री आहात, पालक आहात ना आमचे.
सगळं खरं आहे, ती जायची तुम्हाला ती जायची मग तुम्हाला जावं लागतं, काय करणार?
आता तुम्ही नेतेच आहेत भाऊ महाराष्ट्राचे.
तिथल्या पालकमंत्र्यांना सांगतो मी, तिथल्या मंत्र्यांना सांगतो लवकर येतील. तर मला इथे आज संध्याकाळी बैठक आहे, उद्या अधिवेशन आहे, मला अधिवेशन सोडणं शक्य होणार नाही. चला बरं, जाऊ. दिवसभर बाकी प्रश्न, मला लक्ष द्या.
हो.
हॅलो.
हा.
आता इथे अधिवेशन चालू आहे, आपल्याला कल्पना आहे.
हो ना.
आता संध्याकाळी बैठक सगळ्यांना कंपल्सरी मंत्र्यांना प्रमुख गावी गेलो नाही.
हो हो, तुम्ही थोडस त्यांना बोला. हो हो.
Pratham Post.